राम राम मंडळी, 16 जानेवारी 2025ला भव्य दिव्य असं ओपनचं मैदान, महाराष्ट्रातील मोठ्या रकमेचं मैदान म्हणजेच आमदार केसरी अतुल पर्व हे पार पडलं. त्यानंतर असंच अजून एक मैदान, मोठ्या रकमेचं मैदान, भव्य दिव्य असं ओपन मैदान पार पडत आहे दिनांक 19 जानेवारी 2025ला. या मैदानात प्रथम बक्षीस असणार आहे 1.5 लाख, तसेच क्वार्टर फायनलसुद्धा आकर्षक अशी बक्षीस असणार आहेत. तर या मैदानात मोठमोठे महारथी येणारच. त्यामध्येच महाराष्ट्रातील प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणजेच हिंद केसरी विठ्ठल नाना बोतकर यांचा नाग्यासुद्धा येणार आहे. तर नाग्याचा पायरा कोणता? नाग्याचा पायरा असणार असणार आहे वजीर 916. तर या मैदानासाठी नाग्या आणि वजीर 916 तसेच त्यांचा ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बोतकर यांना मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया बैलगाडातील अशाच भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.